अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण जसं घरामध्ये निगेटिव्ह बोलतो त्यावेळेला आपल्या घरामधले वास्तुपुरुष जे असतात ते आपल्याला तथास्तु म्हणत असतात. त्याच पद्धतीने आपण बाहेर, घराच्या बाहेर असू दे, घरामध्ये असू दे, एखादी गोष्ट निगेटिव्ह बोलतो त्यावेळेला आपले जे युनिव्हर्स असतात, ब्रह्मांड असतात, ते आपल्याला तथास्तु म्हणत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये मग तशाच गोष्टी घडत असतात. म्हणून आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी वेळ, ती इतकी महत्त्वाची वेळ आहे की त्यावेळेला तुम्ही जर उठून तुमच्या गोष्टी मागितल्या तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होणार. हा उपाय सलग 21 दिवस तुम्हाला करायचा आहे. मग तुम्ही तुमच्या घरात सुरुवात केली, दुसऱ्या गावी जाऊन केली, जिथे पाहुण्यांच्या घरी आहेत तिथे केली तरी काही हरकत नाही. ह्याला नियम असे काय नाही आहे. फक्त तुम्ही हे उपाय करत असताना श्रद्धेनं आणि झालेत असं बोलायचं. म्हणजे आपण युनिव्हर्सकडं जे आपल्याला पाहिजे ते मागायचं आहे आणि ॲफर्मेशन करायचं आहे. आता आपण ॲफर्मेशन करत असताना आपल्याला एक गोष्ट मिळाली असं धरायचं समोर, डोळ्यासमोर. एक उदाहरण सांगते. समजा माझं यूट्यूब चॅनल आहे, 1 मिलियन सबस्क्रायबर झालेला आहे, तर मी तिथं माझ्या यूट्यूबच्या खाली 1 मिलियन आकडा बघणार, माझं यूट्यूब चॅनल 1 मिलियन सबस्क्रायबर झाले आहे असं ब्रह्मांडाकडे बोलायचं, ॲफर्मेशन करायचं. त्यामुळं तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती मिळणार. आता तुम्ही म्हणाल, बघा, आपण प्रत्येकजण जन्माला येताना सगळे सारख्याच गोष्टींवर येत असतो. कोणी श्रीमंती घेऊन येत नाही आहे किंवा कोणी गरिबी घेऊन येत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कष्ट, मेहनत आणि हे सगळं करावं लागतं. अंबानी असू दे, अदानी असू दे, जे कोणी आत्तापर्यंत श्रीमंत लोक आहेत ते कष्ट करतच असतात आणि पॉझिटिव्ह राहत असतात, म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा येत असतो. आपल्या सामान्य लोकांच्या, गरीब लोकांच्या सवयी काय असतात बघा. आपल्याला एखाद्या व्यक्तीनं विचारलं, तू कसा आहेस बाबा, तर म्हणायचं आहे बरा, मला काय काढायचे दिवस चाललं. असं नाही म्हणायचं, मी उत्तम आहे, मी आनंदी आहे, मी खूप खुश आहे असं म्हणा. एखाद्याने तुमच्याकडे पैसे आहेत का, एक 100 रुपये दे म्हटलं तर तुम्ही म्हणायचं आत्ता मी पैसे आणले नाहीत, तुला थोड्या वेळानं देते, घरी आहेत किंवा बँकेत आहेत, काढावे लागतील. कुणीतरी तुमच्याकडे पैसे मागितले तर तुम्ही काय म्हणणार, माझ्याकडे काय पैसे नाहीत, मलाच पैसे नाहीत, माझ्याकडेच पैशाची ओरड आहे, असं अजिबात म्हणायचं नाही. त्यावेळेला युनिव्हर्स तथास्तु, ब्रह्मांड तथास्तु म्हणत असतो. म्हणून आपण कधीही निगेटिव्ह बोलायचं नाही.
आता बघा, आपल्याकडे कोणी आलं तर विचारतं तू कसं आहेस, तर मस्त आहे म्हणून सांगायचं. मी आजारी आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी दुःखी आहे असं अजिबात बोलायचं नाही. मी खूप आनंदी आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, मी निरोगी आहे, असं सतत राहा. तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. आता बघा, अतिशय प्रभावी वेळ म्हणजे पहाटे 4 वाजता तुम्हाला उठायचं आहे. 4 म्हणजे 3 वाजून 55 मिनिटाचा गजर लावायचा. उठायचं, तुम्ही अंथरुणावर बसून जरी बोलला तरी हरकत नाहीये. उठायचं, हात जोडायचे, ब्रह्मांडाकडे प्रार्थना करायचं, युनिव्हर्सकडे आपल्याला विनंती करायचं आणि आपल्या इच्छा बोलायच्या. आता कसं बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पहाटे 4 वाजता ही गोष्ट सुरू करायची. 4ला सुरू केल्यानंतर 4 वाजून 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटापर्यंत सलग कितीही गोष्टी तुम्ही युनिव्हर्सकडं मागू शकता आणि त्या मिळाल्या आहेत असं करू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा thank you universe, please forgive me universe, I am sorry universe, please I love you universe, I am healthy universe, I am happy universe असं म्हणायचं. त्यानंतर बघा, तुम्हाला नोकरी हवी आहे त्यावेळेला तुम्ही म्हणायचं thank you universe, मला खूप चांगली माझ्या मनासारखी नोकरी मला माझ्या ज्या कंपनीत, म्हणजे तुम्हाला IT कंपनीत कुठल्या कंपनीत पाहिजे त्या कंपनीचं नाव घ्यायचं, मला नोकरी चांगली मिळालेली आहे, thank you universe. समजा तुम्हाला नोकरी आहे, पगार वाढ होत नाही, तर तुम्ही म्हणायचं मला माझ्या कंपनीत मला माझ्या नोकरीमध्ये पॅकेज वाढून मिळालं आहे, मग 20 लाख असेल तर 25 लाख पॅकेज मिळाले असं म्हणा. तिसरी गोष्ट, तुम्ही आजारी आहात तर असं म्हणा की मी पूर्ण निरोगी आहे, माझा आजार पूर्ण बरा झालेला आहे, मी खूप खूप स्ट्रॉंग आहे, thank you universe. तुम्ही जाड असाल तर म्हणा मी खूप तब्येत माझी सुधारली आहे, बारीक झाली आहे, मला मनासारखं माझं वजन कमी झालेलं आहे, thank you universe. तुम्हाला मुलं हवी असतील तर मला सुंदर गोंडस एक मुलगा एक मुलगी झालेली आहे, आम्ही नवरा बायको आणि आमची 2 मुलं खूप सुखानं संसार करतोय असं बोला. मुलांना एक्झाममध्ये प्रगती पाहिजे असेल, चांगले मार्क पाहिजे असतील तर म्हणा माझ्या मुलाला 10वीमध्ये 95% मार्क पडलेले आहेत, thank you. त्यावेळेला तिथे तुम्ही 95%चा आकडा आणि तुमचा मुलग्याचा चेहरा मार्कलिस्ट समोर धरायचं. त्यानंतर बघा, तुम्हाला गाडी हवी असेल, कोणतीही गाडी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही असं म्हणायचं की मी फॉर्च्युनर गाडी नवीन खरेदी केलेली आहे, माझ्या दारात गाडी फॉर्च्युनर उभी आहे, माझ्या गाडीत खूप सुंदर आम्ही सगळीकडे फिरतो असं म्हणायचं. त्यानंतर बघा, तुम्हाला घर हवं असेल तर तुम्ही म्हणायचं मी खूप सुंदर घर बांधलं आहे, आमचं घर खूप सुंदर झालं आहे, आम्ही आमच्या ह्या घरात राहतो, आमच्या घरात देवघर आहे, आम्ही सगळं खूप घरात आनंदी आहे असं म्हणायचं. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या युनिव्हर्सकडे मागत असताना पॉझिटिव्ह आणि ॲफर्मेशन करायचं, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी मिळतील. आणि हे करत असताना त्या जोडीला तुम्हाला काही उपाय किंवा गोष्टीचा वापर करायचा आहे. तर बघा, हे जे क्रिस्टल आहेत हे क्रिस्टल तुम्ही वापरले तर तुम्हाला ह्यासाठी फायदा खूपच होईल. कारण मी असे क्रिस्टल सिद्ध करून तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवर पोच करेन. हे क्रिस्टल जे आहेत ते सिद्ध केल्यानंतर तुम्ही ज्या गोष्टी मागाल त्या गोष्टीसाठी तुम्हाला हे फायदेशीर ठरतात. कारण माझ्याकडच्या क्लायंटनी जवळजवळ ज्यांनी हे क्रिस्टल घेतले त्यांचे खूप रिझल्ट चांगले आलेले आहेत. घेतल्यानंतर त्यांना 2 ते 4 दिवसात फरक पडलेला आहे असं त्यांचे मला मॅसेज आलेले आहेत. ते मी मॅसेज कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकेन, तुम्ही तरीही वाचा. त्यानंतर बघा, तुम्ही हे क्रिस्टल घेतल्यानंतर पॉझिटिव्ह राहायचं आणि हे क्रिस्टलसुद्धा तुमच्या ह्या युनिव्हर्स बरोबर काम करत असतील. मग मनी मॅग्नेट असेल, पायराईड असेल नोकरीसाठी, यूट्यूबसाठी तुम्हाला फिरोजा असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वापरा आणि तुमचा जो गोष्ट आहे ती मिळवा. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. हे जे क्रिस्टल आहेत हे ओरिजिनल सिद्ध केलेले आणि त्यानंतर तुम्हाला कुठल्या राशीसाठी कुठला हे सुद्धा मी देते. त्यामुळं तुम्हाला कोणतं पाहिजे ते तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबरला मॅसेज करा. मॅसेज केल्यानंतर तुमच्यापर्यंत 10 दिवसात पोहोच केले जातील. नक्की तुम्ही ऑर्डर करा आणि स्वतःचा जी गोष्ट पाहिजे ती मिळवा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.